वैद्यकीय उपचारांसाठी आईला घेऊन नंदुरबारकडे जात असताना रस्त्यात बाल अमराई जवळ दुचाकीवर झाड कोसळून आई आणि मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे या दुर्घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे नवापूर तालुक्यातील वाजदा गावातील दीपा दावित गावित आणि त्यांचा मुलगा दिशांत कुमार दावित गावित वयवर्षी पंचवीस हे दोघे दुचाकीवरून नंदुरबारकडे वैद्यकीय उपचारांसाठी निघाले होते दरम्यान खांडबारा नंदुरबार मार्गावर बाल अमराईजवळ अचानक वातळी वाऱ्यामुळे रस्त्यावर बाभळीचा झाडाची मोठी फांदी कोसळली आणि त्यात ते दोघेही अडकले रस्त्यावर झाड कोसळून अपघात झाल्याची माहिती कळताच प्रवासी व स्थानिक नागरिकांनी एकशे आठ रुग्णवाहिकेला पाचारण करून स्थानिक नागरिक व पोलीस प्रशासनाने तात्काळ जखमींना उपचारांसाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले या भीषण अपघातात आई दीपा गावित यांचा जागीच मृत्यू झाला तर गंभीर जखमी दिशांत कुमारचा उपचारादरम्यान मृत्यू झाला या अपघातामुळे गावित कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे दिशांत कुमारच्या वडिलांचा साखरे पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत असल्याची माहिती आहे पत्नी आणि मुलाचा एकाच वेळी मृत्यू झाल्याने संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाले असून एक मुलगी सध्या कोल्हापूर येथे बीएमएस वैद्यकीय शिक्षण घेत आहे ही घटना समजताच वाजदा गावासह संपूर्ण नवापूर तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे नंदुरबार जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्यांमुळे झाडे कोसळण्याच्या अनेक घटना घडत आहेत त्यामुळे रस्त्या लागत असलेल्या धोकादायक झाडांची छाटणी पावसाळ्यापूर्वीच करणे आवश्यक होते असा संतप्त सवाल नागरिकांकडून विचारला जात आहे या निष्काळजीपणामुळे दोन निष्पाप जीव गमावल्याची भावना सर्वत्र दिसून येत आहे ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जा रमनभूमी ऍप डाऊनलोड करावं या दहा हो जीवनात अपडेट रहा